राज्यातल्या प्रत्येक गावागावातून अहवाल कमी कारण वेळ कमी मिळाल्या गावागावात जायला समाजाला त्याच्यामुळं मोठ मोठी आणि समाज हळू देणं नाही ही जबाबदारी आमची कारण आम्ही राजकारणासाठी एकत्र आलेलो नाही आम्ही आरक्षणासाठी एकत्र आलेलो समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे यासाठी एकत्र आले परंतु हे सरकारचे लोक जर आमचे प्रश्न सोडत नसते तर समाजाचं असं म्हणणं होतं की आपण निवडणूक लढलीच पाहिजे परंतु दिवस आणि वेळ कमी पडलाय गावागावापर्यंत पोहोचायला आणि ही माहिती बातमी गावागावापर्यंत जाणं अपेक्षित होतं मतदारापर्यंत आमच्या सर्वसामान्य गौरव मराठा समाजात ते न गेल्यामुळे कारण दुसरा टप्पा लवकर आलेला आहे त्यामुळं आपण जर आता याच्या ताशात भूमी दिली अपक्ष तर समाजाच्या पोरांना दगा फटका होऊ शकतो आणि मी माझी जात या राजकारणासाठी मातीतून सोडून नाही देऊ शकत मी लेकरो म्हणून काम करतोय त्यात माय म्हणजे समाजाची मायबाप मानतोय त्याची मान खाली न होऊ देणं जबाबदारी माझी ज्या दिवशी मी, आ, नसल, मी या क्षेत्रात नसल त्यावेळेस ठीक आहे परंतु आज माझ्या खांद्यावर जबाबदारी मायबाप बाप म्हणून समाज माझ्याकडे बघतोय मी मुलगा म्हणून भूमिका वाढतोय तर या राजकारणात निवडून येण्यासाठी मी स्वार्थी बनून समाजाला चिखलात राहू शकत नाही खड्ड्यात नाही टाकू या भूमिकेवरती त्यामुळं एक गुणिकच होत उमेदवार दिला तरी पडणारच येते आणि नाही दिला तरी तेच होत मराठ्यांना जर राग आणि रस व्यक्त करायचाय न दिल्याबद्दल तर आपला दिल्यामुळं जर मतदानाचं ध्रुवीकरण काहीच होत असं म्हणणं असं किंवा आपण समाजापर्यंत पोहोचूच शकलो नसतो आपण बहुमतानं निवडून येण्यासाठी समजा आपल्याला वेळ कमी पडतोय असं असं तर पाडून पण पाडून टाका त्याच्यात विजय हे बघा निवडून येण्याची एखाद्या समुदायात ताकद नसते एखाद्या जातीत ताकद नसते त्याच्यात पाडण्याची ताकद असते म्हणून त्यांना देते एखाद्या छोटे छोटे समुदाय जाती आहेत त्या कधीच निवडून देईल पण त्यांच्या अशी शक्य असते की ते पाळू शकते ते निर्णय तसं मराठा पाळू शकतो पार्वतीला त्याच्यात काही गुन्हे का होणार जर यांनी याच्यात नाही दिलं तर विधानसभेला तयारी करतील मराठी सहा महिने वेळे त्याला काय हे आणची ती आली लोकसभा लुकली म्हणून दुसरं जाईल पुढे मराठ्यांचे पोर राज्य करते बंदी मराठ्यांचे पूर सत्तर देणारे मराठी बनतील बारा कोरोना देणारे बनतील सगळ्या जाती धर्माचे पोर देणारे बनतील मागणारे डायरेक्ट देणारे बनतील त्याला नाही मग पुढची लढाई आणखी ताकदी न होईल परंतु आता पूर्ण कमी वेळ असल्यामुळे गावागाव समाज न पोहोचू शकल्यामुळं वेळ स्वार्थासाठी हट्टापाई जातीचं वाटुळ करणं आणि जात अपयाशाच्या बाजूने नेलं हे योग्य भूमिका नाही म्हणून आता निर्णय झालाय की ही, ही पूर्ण डाटा कमी आहे एकतर काही नि केल्यासारखं केलं जाईत त्याच्या पायापुरतंच बघितलं तेवढेच लोक बोलविले तेच दाखविले समाजापर्यंत म्हणजे माझा खरा मतदार गाव आहे कोरडो मराठा समज तिथं जायला पाहिजे तिथपर्यंत हे तिथं नाही पोहोचले काही जण जन, काही जणांनी घराघरातून डाटा आणलेला आहे हो ते सुद्धा आठवणी सांगतो काही काहीने घराघरातून जाऊन डाटा आणले घराघरा पण उमऱ्यापर्यंत गेलेत लोक इतकं इमानदारीने केले पण काही काहीने आणखी त्याच्याच तोऱ्यात वागणार त्याच्या सोयीनुसार उमदार त्याच्या सोयीनुसार आमका त्याच्या सोयीनुसार तमक हे केल्यामुळे या निवडणुकीमुळे हे गोष्ट कसं राहिले आमच्या आमच्यातली दुसऱ्याच तुमच्या वागवणारे बरेच उघडे पडले आम्हाला आता पुन्हा एक गावखेड्यात जाऊन होतकुरू होत यात उतरवणं गरजेचं आणि ते यामधल्या काळात आम्ही करणारे पण मराठा समाजाच्या डोक्यातून आरक्षण न जाण्यासाठी जागृती ठेवणं आमची जबाबदारी आहे नसता हे राजकारणाच्या काळात राजकारण पण घर जाणं आरक्षण मागायचं आणि ह्या चार सहा दिवसात तसं झालंय माय बाप मराठ्यांच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला हे राजकारणाचं हे पाच सहा दिवस हे घरात आरक्षण मागं पडले आणि आपलं मेन आरक्षण ही इतकं येड मराठ्यांच्या गुण कुठं रक्ता रक्तता फक्त रचना मोठे झाले पाहिजे हे राग कारण मराठ्यांच्या रक्त रक्त अजिबात पाहिजे आपल्याला ही क्रांती नवीन करावीच लागणार त्यामुळे आम्ही सज्जे नय आता उभा केलंय आणि आम्ही सांगताना काय सांगितलंय कोणाला हे करा असं सांगितलं नाही अमुखलात कारण तमुकला करा मराठा समाजाला जिथं वाटल की हा व्यवहार आमच्या मराठा आणि कुणबी एकच आहे घेऊ कायदा पारित करण्यासाठी प्रयत्न करणारे सगळ्या सोयीची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणारे आमच्या ज्या सहा सात मागण्या सा त्यासाठी प्रयत्न करणारे त्याला तुम्हाला मराठ्या मतदान करायचं आणि कार्यक्रम मात्र शंभर टक्के लावायचा म्हणजे लावायचा कधीच न पाडणारा पाडलाच पाहिजे रक्तात मराठ्यांच्या काय

साबळे पाटलांनी दिलाय बाराच पाहण्याचा गबासा तरी आहे बाराच पानाचा आहे साहेब मी शब्दानं शब्द वाचला आहे शब्दाने शब्द तुमच्या बारा पानावर पंचवीस रुग्ण करायचं काय माया ह्या मारहायलाच करायचं काय हा माया ह्या मारहायलाच करायचं फक्त त्या साबळे पाटलांनी मेहनत घेतली तुमचा टाका कुठे जवळ गेले असं नाही जात एकत्र आली माती मोल करायची कर का जात माझा प्रश्न हा होता तुमच्या मनात भीती का वाटते राजकारणाच्या नादात लोक आरक्षणाचा तीव्रता विचारते हे तुम्हाला भीती का वाटते नाही काय माणसाचं एक भाप म्हणून त्याला गावरण भाषण भाप असतील नाही आता मी खासदार होणार मी आमदार होणार मी सरपंच होणार एक ते भया आणि राष्ट्र राजकारणाच त्याच्यात आपल्याला काय करायला जायचं ज्याने आपल्याला अन्याय केलाय जे आपली जिरवाल निघालाय तेच आपल्याला जिरवायची तुमच्या कामात कामात तुमचीच जिल्हायची ना, तुम्ची, तुम्ची? ना? ना? हो। काम आमचीच आमची का असं नाही ना कुठं दहा बारा पानव असे पंचवीस पंचवीस उमेदवार उभा करायचे म्हणलं माया मराठी उभं बाबा दिनसाठी उभं नाही जातीसाठी काम करणारे दुसरेच मनमानीनं द्यायला लागला पंचवीस उमेदवार उभा करायचे डाटा आहे का पंचवीस उमेदवाराचा काय बोलतो हे करायला पाहिजे ना डाटा येऊ सगळा म्हणतो मी पुरा पंचवीस उमेदवाराचा डाटा आहे का राजकीय ज्ञान तर पाहिजे ना दुसऱ्याच्या कोणत्या खाताऊन काही बोलतो का ही पंचवीस उमेदवाराचा हे पुरा डाटा नाही म्हणतो मी पुरा तुमच्या हट्टापाई आणि तुम्हाला स्वार्थ तुमचं लोकसभेत नाव यावं या नावासाठी एवढ्या मोठ्या जातीचं वाटवा करत नाही हे पोर उगत रात्र दिवस आम्हाला रायगडापासून तर टोपा लढते असं जाती हाराव म्हणून नाही मी माझी जात हारू नये म्हणून निर्णय घेतलेला आहे बाकीचा निर्णय समाजाचा तुम्ही पंचसोभा कराने दीड हजार करा तुम्ही असं देखील म्हटलंय की बॉन्ड येऊन घ्या जो सगळे सोयी यांच्या बाजूने असेल किंवा मागण्यांच्या बाजूने असेल त्यांना मतदान करा मग आता शेवटी समाजाला काहीतरी पाहिजे का नाही आम्ही साहेब कुणाला दिले जाणीव झाली पाहिजे का नाही आम्ही केल्यामुळे तो आलेला आहे पहिले होतं का असं धरायला कुणी आमच्यामुळे त्याला आलाय तू म्हणून शिक्काच मारायचं काम होतं फुकवाट मतदान आमचं श्रीमंत पोहर होणार आमच्या पोहरांचं वाटत तो रारायला कोणी आता मराठीला म्हणाल तरी म्हणजे तुला तुम्हाला असू मी समाजाला सांगितलेलं नाही ही निवडणूक समाजाच्या जीवावरती त्यांनी कुणीही ठरवावा कुणीही द्यावा आणि कुणी करा फक्त तुमच्या पोराचं हित मराठ्यांनी लक्षात ठेवा तुमचं कुणबी आणि मराठा एकच ही कायदा पारित करण्याच्या बाजूने बोलणारा सगळ्या आता बाजूने करणार नाही बिलकुल नाही दिवशी मी माझ्या जातीचे राग रांबोळी नाही करत पोहोचलेच नाही आणि त्याला जर मतच पडली नाही तर उल्या जातीचं वाटुळं होईल आणि ते मी उलट्याकडून बोलत नाही समाजाला ज्याचं वाटुळ करायचंय ते बिंधांतर बोलू शकतो खुली काय झाली मतदान काय जातात येईल तुमचं खुल्याक्रांत वाटवलं करण्याचं तर मी काय वाटोळ करा पण मी माझ्या हातानं जिथं आपण पोहोचल नाही तिथे उमेदवार द्यायची आणि त्या पोहळ जर कमी मतदान पोरले तर म्हणते बघा ही ताकद घ्यायची बघा हे मराठीत द्यायची कारण राजकारणात उतरताना पुऱ्या तयार उतरला तरच मी जिंकतो नाही तर जिंकत नाही राजकारण हा भाग वेगळा आहे समाजकारणाचा याला सभा घेणार विधानसभेच्या दृष्टीकोनातून समाजाला सांगितले विधानसभेच्या तयारीला म्हणजे विधानसभेसाठी तुम्ही तयारी सुरू करून टाकलेली आता वेळ कमी म्हणत ना काय याच्यामध्ये दाट्यामध्ये मग आता आम्हाला महिन्याची तरी आणि सगळे सारी चांगली पाहिजे मी दिलीच नाही मी काय बोलतो ते पण दाटव राजकारण माझा मार्ग नाही पिंड नाही मी कधी राजकारणात जाणार कधी कधीच नाही पण जर हे देणार तर जसं मला आत्ता मार्गदर्शन माहित होतं तसंच सरकारचा डावाला प्रत्येक डाव टाकून त्यांना हलवून पाडणार म्हणजे पाडणार आता सहा महिन्या जर नाही न दिला त्याला जाऊन द्यायला गेली तुमचे पोरं जाऊ दे देणार आहे साधा आणि विषय आता बदला घ्या अन्यायाचा बदला घ्या आपल्या आई वरती वळ त्याचा बदला घ्या

परंतु जे व्हायला पाहिजे तो सहा सात दिवसात ते झालं नाही आणि इतर बसलेला सगळ्यांना मानले कारण ही सोपी गोष्ट नाही याच्यावरती निर्णय घेणं माझ्या जायचे झाली नाही मग जर मला काही वेगळं वाटलं असत हे पुरा डाटा पक्का आहे तरी समाजाला दुसरं सांगतो यालाच मग करू नको त्याला कर हे सांगितलं समाजाला ज्याला करायचंय त्याला करा माझा कुठंच फोन जाणार नाही आणि ज्ञान देऊन नको काळात कुणी दाखवून द्यायचा मला ज्ञान त्याला करण तुम त्याला नको म्हणून समाजाने एक दुर्घटना लक्षात ठेवायची मी राजकारणी नाही म्हणून मी साधा माणूस मी सामान्य मी साधा माणूस आहे मी काय मुलं बिराजकारणी खासणी नाही मी साधा माणूस आहे माझ्या गोड गरीब समाजसाठी होते माझ्या पिंड यांना लारक्षण मिळून दे मी माझे आयुष्य खर्च लागले या मिळून मिळवून घ्यायचे महापुळ्या जीवाची बाजी लावलेली मी यांना याला मिळून घ्यायचे हे सोपं नाही त्याच्यामुळे राजकारण जेवण असं काय नाही पण त्यांची जेवण्यासाठी एक पाऊल उचलण गरजेचं त्यांना तिथून हटवणं सुद्धा गरजेचं म्हणून जर आता पुढे जा पुढे जाऊ नये यांना बिगर कामाची होऊ शकते शंभर टक्के होऊ शकत आतापासून कामाला लागा आता तुम्ही तुम्ही उमेदवार देणं हे राजकीय नेत्यांसाठी फायद्याचं होतं आता निवडणुकीतून त्यांना तरी फायदेच नाही आमचे आणि उमेदवार की उभे तरी फायदेचं नाही केले तरी फायदेच नाही होणार आहे कारण रामाची आरक्षण न दिलेली मार दिलेला आमच्या आईला मार दिलेला आमच्या छान तर म्हणून पक्ष करायची होती ते कोणत्या झाडायचे ते होत सोळा टक्के घातला आमचा शहा नाही आमच्या वाड्याला सगळे आमच्या पोऱ्याच्या मुळापासून आमच्या जाणार आहे पुरे पण आता म्हणून कुठेतरी शक्ती दाखवणं गरजेचं आहे झटका दाखवणं गरजेचं आहे मराठी शंभर टक्के तुम्ही नसतो माझ्या बघा उलट त्यांना हा रोड जास्त त्या त्यापेक्षा हे नेमकं कोणाला पाहिजे हा रोड सगळ्यात जास्त लागला पाहिल्यानंतर तरी त्यांचा क्लिअर अजेंडा झाला असता उमेदवार दिला हे आमचा उमेदवार हे बाकीचं फोडायचं बोलून आता सगळ्यात जास्त लोक त्यांना कोणता मराठी कोणत्या मराठी सग माझ्या मतानं सगळ्यात जास्त टेन्शन त्यांना आता आहे मराठ्यांचं हे नेमकं आता कोणचा परिषद्याचा निर्णय उमेदवार दिला असता तर नेमकं मतदान त्यांच्या लक्षात आलं असतं आणि त्यांना ते गणित जोडीत नसतात आज त्यांना वेळ फुल्ल मोकळे राहिले ना मराठी आता दुथून नाही पडली आता मोकळे कोणाचा आता करेक्ट कार्यक्रम करायचा मराठी आता डोकं लावणार आहे ते प्रचारात राहायचं डोकं लावणार आता कोण पडायचा बराबर मराठ्यांना वेळ मिळाला तर मराठी मिळालं मराठा प्रचारात अपक्ष उमेदवारी द्यायचा विचार बोलून दाखवला त्यानंतर बरीच टीका झाली मराठा बहुजन मतदान डिवाईड एका पक्षाला त्याचा फायदा होईल की भीती वाटली म्हणून तुम्ही उमेदवार काय नाही मी मी कोणाला बोलत नाही तसं की बघा मार्जिंग माझ्या चक्रांचं गोळगर्भांचं वाटण होता कामान या राजकारणाच्या नादा नाच्या नादात आणि राजकारणात नसून सुद्धा हे माझ्या माय मराठी नाराशी त्या राजकारणावर तू काही उतलेला नाहीये का त्यांना कोण घे चालू केले ना मी भाषणाच्या माहिती उतरत असतो भाषणाच्या म्हणतो उलट उलटच उलट सगळं मग कोणाच एकाच सर्व आमचे लोक पोहचू शकले नाहीत वेळ कमी होता मला तरी म्हणणे राज्याचा दादा प्रकाश आंबेडकरांनी तुमची भेट घेतली होती आणि त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी त्यांची उमेदवार जाहीर केली उमेदवार जाहीर केल्यानंतर त्यांच्या वर तुमचाही फोटो पाठीपात मी त्यांना मानतो मी जे बोलतो ते बोलतो त्यांना मानतो त्यांचा शब्द कधी कारण ते खरं बोलते ते आमच्या आंदोलनाचा सुद्धा पाठीशी सांगताना सांगितलं होतं त्यांना ते मान्य म्हणलं आमचा तीस तारखेला निर्णय होणार आहे हो की नाही इकडून सगळ्या गावागावातून रिपोर्ट आले तर मी तापते ता ना मैदानात उतरणार आणि मी ती जोडाजोडी केली ती तुम्हाला जरा सांगा मी बरेचसे जुळून ठेवले मी तसा कलाकार नाही म्हणून त्यांना सांगितलं ना पण आम्हाला वेळ कमी मिळाला म्हणून आमचे माणसं कोणतं शिकले नाही आणि या भारसावर जर भसकून मनाव द्याव मे जर उद्या फसली तर हातानं सगळा पचका होईल सगळा पचका होईल काय म्हणतात ना जुन्या भाषेत राडायला माणूस मिळाला कस आता तेच झाडाला माणूस मिळायचा अशी तयारी आहे नसते उलट झाला हे सोपं नव्हतं लय मोठे होते म्हणतो मी आता ते सांगत होतो मी लय मोठे जुळून होते ते लिहिली सांगू का मग लिंगायत बांधव बी आमच्या सोबतच आलता अर्ध धनगर बांधव बी आलता आंबेडकर साहेब तर फुल होते मुस्लिम बांधव तर दमच खात नव्हते मौलाना सुद्धा येणार होते पण खोटं बोलून मी त्यांची फसवणूक नव्हतो करू शकत मी म्हणलं जेव्हा तिथचा एकत्र बसू बरोबर करू आपण कमी पडायची गरज नाही पण काय काय ठिकाणी त्यांच्याकडे दुसरीकडे युती झालेल्या होत्या ते मी बोलतो लगेच म्हणजे असं नाही की ते तयार होते मग कोण युती केली असं नको काय काय ठिकाणी त्यांच्या युत्या काही झालेल्या आणि त्या युती आम्हाला काही न पाठणाऱ्या होत्या मग हे जे पाच सात समुदायाचे मी नावं घेतले त्यांच्याबद्दल मी बोलतो त्या माझ्या मराठा समाजाला पडणार त्यामुळे जो नसतं लवकर लवकर मग याला म्हणजे फट्टा लावून मग रुसले परत जुळे रुसले परत जुळे रुसले परत जुळले असं चलति असा हुशी असं उशी ते मग जरूर जात कोणाली बाबाला त्यामुळे म्हणलं नकोच त्यात टायमा ते म्हणलं हे काय ते म्हणतो मागे ते म्हणतो तुकडलं मागं मग कुठं कोणाचं मागं पुढे घेतो कोणाचं टाकीचं तुटले पडते ना आमचे पडते सगळ्याच्या दुर्यावर उद्धार व्हायला कशा तुम्ही तुमचं बघा आम्ही आमचं भाऊ पाटील राजकारण नाही नाही म्हणता बऱ्यापैकी डाव शिकले आता डाव शिकले म्हणजे शिकले मला <laughs> ते शिकले मला कसं भजित असते कसा माणसं घोडी दे काय करते अरे ते लिंगर बांधवचे नंबर चारशे जाती राहते मला भेटत्यांशी त्या भाऊनी सांगितलं म्हणून मला कळालं चार नंबर जाते जीवन भजिती पुन्हा देणार ती सत्ता धन्यवाद जय श्री हा ती आता ही आता याच्यात नाहीयेत आम्ही याच्यात घेणार होतो याच्यासाठी परंतु आता ती जून महिन्यात आम्ही घेतो त्याची तारीख ती सांगतो आम्ही जून महिन्यात नऊशे करोड मराठ्यांची सभा म्हणून पुढची तयारी सुरू हा कारण तिथं सगळी जागा आहे व्यवस्थित प्लॅनिंग लाईटिंगची व्यवस्था आहे गाड्या पार्किंगची व्यवस्था आहे सगळं काय तिथं बेस्ट आहे सगळं काय पाऊस वापरला बी तरी त्या डोंगरावर पाणी खाली येतं त्याच्यामुळे गुढ घेत त्याला कधी पाऊस असला तरी पाय भरत नाही असं म्हणते त्यामुळे अडचण नाही तिथं पूर्ण उतारत आणि दोन तीन हजार एकर पायथ्याला बी गाव सगळे पार्किंगची व्यवस्था लाइटिंगची व्यवस्था करायला कारण ते जरी रात्री जरी माणूस निघला तरी त्याला वाटलं पाहिजे मी दिवसाने या पाहिजे सर्व्हिसा आम्हाला तिच्या फुल तयार होणार आहे माणूस जर एकदा निघाला पंधरा किलोमीटर पायी गेला त्याला मोबाईलचे टॉर्च सुद्धा लावायची गरज नाही पडली पाहिजे शंभर मीटर वर फोकस टाकणार शंभर मीटर वर शंभर मीटर वर पाण्याची टाकी शंभर मीटर वर जेव्हा टॉल शंभर मीटर वर तिथं दाव तीन गोष्टी सांगत राहणार तिथे टँकरच्या इकडून दाखवणार टँकरच्या इकडून जेवायला मध्ये पाणी प्रत्येकावर मध्ये पाचशे काय म्हणते खाटाच पाचशे खाटाच आयुष्याल बांधणार आहे म्हणजे तात्पुरतो तात्पुरतो कोणाला इथून संभाजी घ्यायची गरज नाही जर तिथं काही आधारी पडलाय <laughs> जागेवर तिथंच त्याला सुविधा करून देणार मागचा या चौदा तारखेच्या तारखेचा सविणार कारण तिथं सहा करोड मला घेणार आहे त्यामुळे तिथं टप्प्यात टप्प्यावर सगळी व्यवस्था केली जाणार एकाचा अनुभव तिथं सगळी एक रस्ता कायम कारण त्याला चारही बाजून त्या रस्ते चारही बाजून चारही बाजून रस्ते असल्यामुळे गाड्या सगळ्या बाहेर निघणार तर सगळ्या आत पण येणार तिथली कसलीच अडचण येण्यासारखं नाही कारण त्यांनी स्वतः जाऊन सुद्धा बघील त्याचे चारही कोपरे सुविधेसारखे आणि खालच्या त्याला गावाची गाव सगळे हजारो हेक्टर हेक्टर जिल्हन पार्किंगला हजार हत्तर एक्कर पार्किंगला चारही बाजू त्यामुळे सुविधा करायला लोक आहेत तिथला परिसर सगळा स्वयंसेवक म्हणून काम करायला रेडी पार्किंगला इथले इतका त्रास होत नाही तिथे कारण तिथं पार्किंगला सगळे रान उकळे जिल्हा असल्यामुळे म्हणजे द्रांश खाल्ले कुठे भोसब्या खाल्ल्या कुठाने ती दगड ते कुठे खातो बागड का खातो तिथं गवत सुद्धा नाही तिथं खातो काय इथं इथं टेन्शनच येतो खेळ म्हणजे खाली पांढरा पांढरा माणूस ते पास जाऊ तोडी आम्ही माय बाप्मी समजायला सांगण्यात तिकडे टेन्शन नाही तिकडं मनला बी एखादा गोर मिळत काहीतरी गोरा नाही तिकडे दिसत नाही अं मोठा कवळ टाकणार बहुतेक त्यांना आता सूचना बी केली द्यावी तरी ते मंडपची त्याची तयारी लगेच करणार आहे कारण त्या नऊशे एकर एका बाजूला आणि हजार दोन हजार एकर ती बाजूला पार्किंगला आणि खाली हजारो हेक्टर जे बी पार्किंगला तिथे एवढा मोठा तलाव आहे की त्या तलावात ते बीच पाणी त्याचं फक्त पाणी हे मग बाकी काहीच नाही फक्त आणि इथं जे झालं ते तिथे तेंड नाही दोन दोन दिवसाच्या आता मुक्कामी लोक आता माहिती पहिल्याने माहित नव्हतं अंतरवाये मुकाबलू काय पाहिजे माहित नव्हतं तिला आता दोन दिवसात यात्रा टाकून आपण खायला आणायचं कुठे पण खायला लाईटची कमी नाही तर मला पोहण्याची कमी नाही दवाखान्यात सुद्धा कमी आहे कसलीच कमी ते जरा होणार नाही सुविधा सगळी फक्त कुटुंब सोबत असल्यामुळे प्रत्येक वाटलं पाहिजे आपल्या नातलागाच्या लग्नाला आपण गेलो जितकी नातलागाली काळजी घेतली तशी तिथं व्यवस्था एवढी व्यवस्था यावेळेस होणार कारण ही सगळेच अंग आहे या दोन कोटी सगळेच आपल्याला अंग आहे इथं सहा कोटी मराठा एकत्र आलाय कारण आता यांच्या आमच्यासहित संपली की दुसऱ्या दिशी त्याची तयारी लगेच सुरू लागलो म्हणायच आम्ही त्या सभेच्या तयारीला मराठी आजपासूनच लागले कारण आमच्या दादा हातात एप्रिल आणि मे हे माहिन एप्रिलच येतात ध्यानात राहू कल्लो हे माझा वालय कुठ जाऊ कार्यक्रम